राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की आता त्यांची केशर आंब्याची लागवड चालू आहे. म्हणजे केशर आंबा असू द्या, बाकीचा तोतापुरी, लांगडा, पायरी, राजापुरी, जे आपल्याला आवडतो का ती आम्रपाली, जे आवडतो का त्या पद्धतीचा आपल्या जातीचा लागवडी चालू केले आहे. <clears throat> पण हे लागवड करताना रोप कसे खरेदी करायचे काय ते ह्याच्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहेत. पण त्याच्यापेक्षा बी आणखीन एक महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण एखाद्या नर्सरीतून रोपं विकत आणतो त्या नर्सरीवाल्याला विचारायचं की तुमच्याकडे जी बाग आहे ती आम्हाला बाग बघायची. कारण माहिती का, ज्यावेळेस आपण तिथून रोपं विकत आणू त्याच्याकडे जर बाग हे जर खराब असली बाग तर त्याच्यातून ज्या कांड्या त्या निवडतोय त्या कांड्या आप त्या त्या कलम जोडतोय आणि ते आपल्याला रोपं घ्यावं लागतं. मग ते जर रोपं विकत आणले आपण तर ती बाग आपली चांगली सुधरत नाही. कारण माहिती का, त्याच्या रक्तात भिनलेलं असतं. आपण एखाद्याला म्हणतो का नाही की बाबा नाही नाही त्याच्या रक्तातच गुणधर्म आहेत ते, असं सहज बोलून जातो. त्याच पद्धतीने आपण जर नर्सरीत रोपं विकत आणायला गेलो तर आपण सुद्धा विचारायचं की तुमच्याकडे जी काय बाग आहे ह्या बागेला किती वर्ष झाले. जर त्या बागेला दहा वर्ष झालेले असले, कमीत कमी दहा वर्ष जर झालेले असले तर तिथून रोपं खरेदी करा आणि त्या दहा वर्षाच्या झाडाचे ते रोपाचे कांडे ते वापरतो का ते बघा आणि तरच तिथून रोपं खरेदी करा. आज तुम्हाला माझं बोलणं थोडंसं हे वाटेल की बाबा हे काहीतरी सांगते, माहिती का, त्या झाडाचा मातृ मातृत्व आल्याशिवाय त्याची कांडी घ्यायला म्हणजे जमतच नाही. आणि आता तुम्ही म्हणता की बाबा दोन तीन वर्षाच्याच झाडाला फळधारणा होती, मग त्याच्या कांड्या घेतल्या तर काय हे आहे. आणि बरेचसे नाही म्हणजे ह्याच्यावाले तसेच करतात किंवा त्याच्याच कांड्या आणि त्यातून जोडीत आणि आपल्या माथी पडते त्यांना आपण घेतो आणि लावून टाकतो. याच्यामुळं काय होते, रोगराई वाढणार, बाकीचे काय बुरशा हे ते सगळं येणार आणि ते झाड लवकर संपणार. कारण माहिती का, परिपक्व व्हायच्या अगोदरच ते आपल्या ह्याच्यामध्ये येतं आहे. म्हणजे कालटार बिलटार वापरून त्याला माळधारणा फळधारणा करून घ्यायची, पटकन ओढून ताणून घ्यायचं आणि त्याचेच क डोळे आपल्याकडे लावायचे. मग हे चुकीची पद्धत आहे. मला सांगा, आज आपण ज्यावेळेस एखाद्या मुलीचं मुलाचं लग्न ठरवतो त्यावेळेस म्हणतो की बाबा मुलीचं अठरा वर्ष वय झालेलं आहे का, मुलाचं बा बा बावीस वर्ष वय झालेलं आहे का. जर कमी जास्त जर झालं तर पुढची पिढी सशक्त होत नाही. त्याच्यामुळं काय होतं आहे, ती एक कुपोषित बाळ तयार होते. तसंच आहे, जर आपल्याला एखाद्या बागेतून मातृत्व न नसलेली बाग जर असली तर त्या बागेची जर कांडी एखाद्या आपल्या कलम झाडाला जर जोडली, म्हणजे एखाद्या कोय कलमला त्याची कलम जोडली तर त्याच्यात फळधारणा व्यवस्थित होत नाही. एक माझा अनुभव आहे. आता आपली जी का बा बाग आहे का, ह्या बागेत एकदम सगळे व्यवस्थित बाग आहे. आता माझ्याकडे बऱ्याचशा नर्सरीवाले येतात की वाना भाऊ तुमच्याकडे जी बाग आहे का एक नंबर बाग आहे आणि तुमच्याकडे आम्हाला कलम कांडे न्यायच्यात, दुसऱ्यापेक्षा आम्ही चार दोन रुपये जास्त देऊ, आम्हाला कलमाचे डोळे द्या, म्हणजे कलम करण्यासाठी डोळे द्या. मी त्याला साप नाही म्हणतो, कारण माहिती आहे का, एखाद्याला फसून आपण जर पैसे कमवले आपल्याला ते पसनी पडणार नाही आणि आपल्या ते रक्तात बी नाही. त्याच्यामुळं मी साप ना नकार देतो, कारण माहिती आहे का, आपले तीनच वर्षाची बाग आहे, भले पाच वर्षासारखी बाग दिसन, सात वर्षासारखी दिसन, दहा वर्षासारखी सुद्धा बाग दिसन, पण मी तसं करीत नाही. आणि त्याला सांगतो की बाबा तुम्ही सुद्धा असं करू नका, कोणाच्या जे म्हणजे भावनाचे खेळून आपल्याला काय म्हणजे किती कुठं पैसे काय कुठं ठेवणार आहेत आणि किती दिवस पैसे जाणार आहेत. त्याच्यामुळे एक तुम्हाला माझी कळकळीची विनंती, कुठे जरी रोप खरेदी केलं त्याच्याकडे स्वतःची मातृत्वाची बाग आहे का, म्हणजे त्याच्याकडे बाग तयार आहे का दहा वर्षाची, कमीत कमी दहा वर्षाची. जर दोन चार वर्षाची असली तर मग पुन्हा खराब आंबे लागणार त्याचे, बारीक साईज येणार, वाकडे तिकडे येणार, रोगाला लवकर बळी पडणार. माझं बोलणं तुम्हाला थोडंसं हे वाटेल, पण हे खरं आहे, जे खरं आहे ते तुम्हाला सांगतोय. त्याच्यामुळे एक तेवढी काळजी घ्यायची की आपली जी काय बाग आहे का ती बाग बघूनच त्याच्यात रोपं खरेदी करा, तोपर्यंत काहीसुद्धा करू नका. तर माहिती खरंच आवडली असेल, आवडली असली तर लाईक करा आणि माहिती बी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिंदे धन्यवाद, राम राम.